Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट, जत. आमच्याकडे सर्व प्रकारचे बिल्डिंग मटेरियल कोल्हापूरच्या रेट जतमध्ये मिळतील. Tiles, UltraTech cement, Birla Shakti cement, plumbing, granite, sanitary material, वीट, एशियन पेंट होलसेल दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण श्री रमेश पिराजी कलाल यांचे त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट्स. एक वेळ अवश्य भेट द्या. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस पंचावन्न चोवीस बत्तीस. हिरो होंडा शोरूम शेजारी, जत. सिमेंट, वीट घरपोच सेवा मिळेल. Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत. माडग्याळ, तालुका Jath येथे सुवर्णश्री हॉस्पिटलचे उद्घाटन समारंभ सोहळा संपन्न. सुवर्णश्री हॉस्पिटल रुग्णांना सर्वोत्तम सेवा देण्यास सज्ज, डॉक्टर निखिल कोरे. बुधवार दिनांक तीस रोजी सुवर्णश्री हॉस्पिटलचे उद्घाटन माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांचे चिरंजीव धैर्यशील सावंत यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी माडग्याळचे सरपंच सौ अनिता माळे उपस्थित होत्या. उद्घाटन प्रसंगी धैर्यशील सावंत म्हणाले, माडग्याळ हे गाव भविष्यात ग्रामीण आरोग्य पंढरी म्हणून ओळख निर्माण करेल, कारण माडग्याळ येथे आसपासच्या गावातील लोकांना आरोग्य सेवा उपलब्ध होत आहेत. त्यात सुवर्णश्री हॉस्पिटल हे नागरिकांना उच्च दर्जाचे आरोग्य सेवा स्थानिक पातळीवर उपलब्ध करून देणारे हे हॉस्पिटल आरोग्य सेवेत मोठा टप्पा ठरणार आहे. या हॉस्पिटलमुळे चांगल्या सुविधा मिळणार असून आधुनिक तंत्रज्ञानाचा रुग्णांना फायदा होईल, असे मत व्यक्त केले. सुवर्णश्री हॉस्पिटलमधील उपलब्ध सुविधा: मधुमेह तपासणी व उपचार, थायरॉईड, हृदयरोग, रक्तदाब, श्वसनक्रिया, दमा, डेंग्यू, साथीचे रोग, chikungunya, malaria, E C G monitor, oxygen आदीसह उपचार व सुविधा मिळणार आहेत.